दंडोत प्रणाम. मायबाप वासनिक बंधू भगिनीनो, श्रीकृष्ण महाराज, अर्जुन आणि भीम तिघजण मिळून ब्राह्मणाचा वेश घेऊन मगध देशाला गेले. मगध देशाचा राजा जरासंध तो तिथं राज्य करीत होता आणि तिथं गेल्यानंतर त्याला भीक मागितली. कोणची भीक मागितली? आमच्याबरोबर युद्ध कर, मल्लयुद्ध कर. आणि जरासंध तयार झाला आणि त्यानं भीमासोबत मल्लयुद्ध केलं. आता भीमासोबत मल्लयुद्ध केल्यानंतर तो जरासंध असा होता, त्याला जरा नावाच्या देवीनं सांधलेलं होतं, त्याच्यामुळं त्याला जरासंध म्हणत. तर तो तो त्याचे दोन छकले झाले तरीही ते एकाला एक मिसळत असत. त्याचे दोन तुकडे केले तरीही ते एकाला एक येऊन मिसळत असत, असं त्याला वरदान होतं. आता भीम त्याच्या सगळं युद्ध करायला आहे. भीम युद्ध करत असताना तो जर्जर झाला भीम, आणि जर्जर होण्या जर्जर झाल्यानंतर श्रीकृष्ण महाराजाकडे त्यानं पाहिलं आणि मग श्रीकृष्ण महाराजांनी एक काडी मोडली, एक इकडं टाकली, एक इकडं टाकली आणि एक इकडं टाकली, दोन्हीकडं दोन काड्या टाकल्या आणि मग त्यानं जरासंधाला चिरलं उभं आणि एक इकडं टाकलं, एक छकला आणि एक तिकडं टाकला आणि ते उलटं झुटल्या गेलं आणि मग जरासंध मेला. तर भीमानं मग विचारलं, देवा मी जर्जर झालो तरीही मी मला किती दुःख झालं त्याच्यात, तरीही तुम्ही मला का सांगितलं नाही हे? ते मला तू मला विचारलं का? तू मला शरण आला का? नाही. मग तू जेव्हा मला शरण आलास, तू जेव्हाच माझ्याकडं पाहिलंस त्यावेळेस मी तुला सांगितलं की असं कर भले माणसा. पण तू जर तुझ्याच तुझा तुझ्या ताकदवर, तुझ्या ताक बळावर तुझा भरोसा असेल तर तू तुझ्या हिशोबाने कर, त्याच्यात मी डिस्टर्ब करत नाही. आणि मग तसे माय हो परमेश्वर तुम्हाला तुमच्या संसारामध्ये डिस्टर्ब करत नाहीत, परंतु तुम्ही जोपर्यंत जर्जर होत नाही, तो शरण जात नाही परमेश्वराला, तोपर्यंत परमेश्वर तुम्हाला योग्य सल्ला देत नाही आणि तुम्हाला या दुःखातून जरा मृत्यू जरा दु जरा मृत्यू जन्म मृत्यू जरा व्याधी ह्या दुःखातून तुम्हाला मुक्त करत नाहीत. तो पण तुम्ही त्याला शरण गेले पाहिजे, नाही तर तुम्ही इकडंच जर अभिमानानं राहिले तर परमेश्वर तुम्हाला कधीही तुमचं भलं करत नाही. पण तुम्ही शरण जर गेले तर निश्चितच परमेश्वर तुम्हाला तुमचं भलं करतात. म्हणून संसारात जर्जर होण्याच्या आधीच परमेश्वराला शरण जा अशी विनंती करतो आणि थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम.